नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात वायझेड इंडिया टीव्ही आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. पी एम श्री स्कूलसाठी कराड नगर परिषद शाळा क्रमांक तीनची निवड झाली असल्याची माहिती शाळेचे मुख्याध्यापक अर्जुन कोळी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या निवडीमुळे शाळेस भौतिक सुविधांसाठी एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत.
माझे सर्व शिक्षक आणि विद्यार्थी यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलेलं कामकाज आणि मुलांनी दिलेली गुणवत्ता या सर्वांचा एकत्रित विचार करून साधारणपणे एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा निधी पी एम श्री स्कूल योजनेअंतर्गत कराड नगरपालिका शाळा क्रमांक तीनला या ठिकाणी प्राप्त होतो आहे. देशभरातून साधारणपणे पंधरा हजार शाळा या पी एम श्री स्कूलमध्ये घेण्यात येणार आहे आणि त्यानुसार आता राज्यामधल्या तीनशे अकरा शाळांचा या ठिकाणी समावेश केलेला आहे. कराड नगरपालिका शाळा क्रमांक तीनशे सध्याची पटसंख्या ही दोन हजार सातशे एकोणनव्वद इतकी विक्रमी असून तीन तालुक्यातील साधारणपणे साठ गावचे विद्यार्थी बावन्न स्कूल बसमधून या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येतात. शिष्यवृत्ती असेल, नवोदय असेल, त्याचबरोबर सैनिक स्कूल असेल आणि इतर स्पर्धा परीक्षेमध्ये दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस अखेरपर्यंत या शाळेचे पाचशेहून अधिक विद्यार्थी हे गुणवत्ता यादीमध्ये चमकलेले आहेत आणि या सर्व गोष्टींचा या ठिकाणी विशेष उल्लेख शासन स्तरावर घेण्यात आलेला आहे, त्याची नोंद घेण्यात आलेली आहे. निश्चितपणे जो काही निधी येईल त्या निधीमधून शाळेच्या फरशा बदलण्या असतील, शाळेचे पत्रे बदलणे असतील, रंगरंगोटी असेल, पाण्याची सुविधा असेल, ग्रंथालय असेल, आधुनिक पद्धतीचं संगणक कक्ष असेल, ई लर्निंग असेल, व्हर्च्युअल क्लासरूम असेल, या सर्व गोष्टींचा या पी एम श्री स्कूलमध्ये समावेश करण्यात येईल.
देशातील पंधरा हजार शाळा या योजनेअंतर्गत घेण्यात आल्या आहेत. राज्यातील तीनशे अकरा शाळांची पी एम श्री स्कूलसाठी निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये कराड नगर परिषद शाळा क्रमांक तीनचा समावेश असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. Y Z India T V, Karad. ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.